होता जिवा म्हणून वाचला शिवा. राजांची आणि जीवाची पहिली भेट. उमराठ हे गाव साडेतीनशे वर्षापूर्वी जेमतेम एक हजार वस्तीचे गाव. सुभेदार तानाजी मालुसरे यांचे हे गाव. गावात चार चौकी वाडा होता तानाजीरावांचा. आज गावची यात्रा भरली होती. गावात सायंकाळी कुस्तीची दंगल भरवण्यात आली होती. राजांची आणि तानाजीरावांची मैत्री लहानपणापासूनची. मिसरूड फुटायचं होतं त्यावेळचे सवंगडी. आज कुस्ती होती लखू बेरड या नावाजलेल्या पैलवानाची. त्याचे वस्ताद होते खुद्द बाजी पासलकर आणि त्याचबरोबर लढणारा होता तो भिकाजी ढेरे. हा हिरडस मावळातला. वस्ताद होते खुद्द फुलाजी बांदल. वास्तविक सर्वजण शिवाजीराजांना पाहायला जमणार होते आणि का नाही जमणार? लेकी सुना, संत सज्जन, गाई वासरे सारे सारे सुखावले होते राजांच्यामुळे. स्वराज्य आणले होते. मैदान खचाखच भरले होते. लहान मोठ्या कुस्त्यांना प्रारंभ झाला आणि पूर्वेकडून दस्तूरखुद्द शिवाजीराजे भोसले यांचे अश्वदल दाखल झाले. राजांनी पांढरा अंगरखा घातला होता. कृष्णा घोड्यावर स्वार होते आणि कमरेला तरवार बांधली होती. जणू सह्याद्रीचे दैवत भासत होते. राजे खाली उतरले. तानाजीराव आपल्या फौजेसह राजांना भेटायला वाटेतच थांबले. राजांनी तानाजीरावांना मिठी मारली. तितक्यात खबर आली की बाजी पासलकर यांच्या गावी रात्री नरभक्षक वाघाने हल्ला चढवला होता. त्यात लखू बेरड स्वतः वाघाशी चार हात करायला गेला. वाघाने त्याच्या पायाला जबर दुखापत केली. मात्र वाघाला नुसत्या हाताने ठार केले होते लखूने. हे ऐकून मैदान शांत झाले. खूप आशेने लोक कुस्त्या पाहायला मैलोनमैल आले होते. आता भिकाजीला दहा शेर वजनाचे कडे आयते बक्षीस मिळणार होते. तेही राजांच्या हस्ते. मंडळी, लखू बेरडाने काल नुसत्या हाताने वाघाला ठार केले. पण त्याच्या पायाला जबर दुखापत झाली आहे म्हणून तो आज लढू शकत नाही. या गावात असा कोण आहे का जो या भिकाजीशी दोन हात करू शकेल? असेल तर समोर या. ही घोषणा ऐकून मैदानाच्या पश्चिमेकडे कुजबूज सुरू झाली. एक भाल्यासारखा उंचापुरा रांगडा गडी कपडे घालून लांग चढून मैदानात येत होता. सर्व लोक जोरात ओरडत होते त्याला पाहून.
राजे सर्व पाहत होते. तितक्यात कोणीतरी किंचाळलं. आरं आला रं जिवा आला. राजांनी चौकशी केली तानाजीरावांपाशी. तानाजी म्हणाले, राजं, ह्यो जिवाजी आपल्या इकडचाच हाय. कुस्तीत लय भारी पवित्रा हाय ह्याचा. दांडपट्टा तर लय चोख. फक्त परिस्थिती नाय. याचं वडील आपल्या थोरल्या महाराजांसगट होतं. निजामशाहीचा दंगा झाला तवा ह्योच बाचा उजवा पाय निकामी झाला. तेनंच याला तयार केलाय. राजांच्या चेहऱ्यावर एक तेज आले होते. कुस्तीची सलामी झडली. भिकाजीने ठोक्यावर ठोके टाकून जीवाला नमवण्याचा प्रयत्न केला. पण जिवाजी पण तितक्याच ताकदीने तो चुकवत होता. डाव प्रतिडाव करत एक अर्धा तास गेला. भिकाजीने उसन्या अवसानाने पळत येऊन टपात शिरायचा प्रयत्न केला. पण सावध जीवाने फिरवून बाहेरची टांग लावली. भिकाजी अक्षरशः पाच सहा फूट उडून पाठीवर पालथा झाला. सगळे प्रेक्षक वेड्यासारखे आत घुसले. जीवाला अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचू लागले. तितक्यात शिंगे कर्णे गरजू लागले. खुद्द राजे येत होते. पटापटा सर्व बाजूला झाले. राजांनी हसत हसत जीवाला मिठीच मारली. मनात काय राजकारण होते माहीत नव्हते. मात्र राजे जाम खुश झाले होते. राजांनी दहा शेराचे सोन्याचे कडे जीवाला बक्षीस दिले आणि विचारले, जीवा काय करतोस? जीवा उद्गारला, काय नाय, वरातीत पट्टा फिरवतो, दंगलीत कुस्त्या खेळतो. राजे हसले आणि म्हणाले, येशील आमच्यासोबत? पट्टा फिरवायचा आणि कुस्तीही खेळायची, फक्त गनिमांच्या सोबत. आहे कबूल? जीवा महाला हसला. होकारार्थी मान हलवून त्याने मुजरा केला. आणि हाच तो जीवा महाला, ज्याने अफजलखानाचा अंगरक्षक सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवून राजांचा प्राण वाचवला. जिवाजी महाला याच्या पराक्रमास मानाचा मुजरा. म्हणतात ना, होता जिवा म्हणून वाचला शिवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.